आपण पाहता Shegaon live news channel.
Andhera येथील युवा प्रगतिशील शेतकरी कैलासभाऊ नागरे यांनी केलेली आत्महत्या ही आत्महत्या नसून तो शासन आणि प्रशासनाचा बळी आहे. कैलासभाऊ नागरे हे मागच्या अनेक दिवसांपासून खडकपूर्णा प्रकल्पाचं पाणी हे शेतीसाठी वापरता आलं पाहिजे यासाठी प्रयत्न करत होते, शासन दरबारी पाठपुरावा करत होते, परंतु त्यांना केराची टोपली दाखवण्यात आली, त्यांचा त्यांना कुठल्याही प्रकारची परवानगी ही दिली गेली नाही. आज या कारणासाठी त्यांना आत्महत्या करावी लागते हे या राज्याचं दुर्दैव आहे. एकीकडे शेतात काही पिकत नाही, जे पिकतंय त्या मालाला भाव नाही, दुसऱ्या बाजूला शासन सांगतंय पीक विमा पीक विमा, पण पीक विमाच्या रकमा सुद्धा शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालेल्या नाहीत. आणि अशा प्रकारे शेतीला पाणी देण्यासाठी सुद्धा जर झगडावं लागत असेल तर मुख्यमंत्री महोदय कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा.